मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळच्या काळाचं गणित पाहून अन्यायाविरुद्धचा लढा उभा केला. तो शाश्वत लढा होता आणि वास्तव लढा होता आणि म्हणून बारा बलतर अठरा पगड जातीचे सर्व मावळे त्यांच्यासोबत उभे राहिले. प्रसंगी काही लोकांचा स्वकीयांचा सुद्धा विरोध झाला आणि बऱ्याच लोकांचा शिवाजी महाराजांना विरोधाला सामोरं जावं लागलं. ही सगळी वस्तुस्थिती आहे मित्रांनो, कारण त्या त्यावेळी ती ती कन्सेप्ट समजून घेण्यामध्ये आपला समाज खूपच कमी पडतो. परंतु नंतर लोकांच्या लक्षात आलं की शिवाजी महाराजांचा विचार बरोबर होता, शाश्वत होता आणि म्हणून आज चारशे वर्षानंतर शिवाजी महाराजांची जयंती होते आणि ती शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये होते. हे वास्तव आपण नाकारू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी की जे लोक खोटा <clears throat> राष्ट्रवाद, खो खोटा जातीचा अहंकार किंवा खो खोटी झिंग चढवतात त्यांचं तात्पुरता खूप मोठा मोठा उदय होत असतो, पण नंतर मात्र तरुणांना जसं कळतं, जी झिंग उतरते त्यानंतर काय होतं, तर तुम्हाला सांगतो की सद्दाम हुसेनचा आज इराकमध्ये एकही पुतळा नाही आणि अख्ख्या जर्मनीला ज्यांनी युद्धाच्या खाईमध्ये लोटलं त्या हिटलरचं आज जर्मनीमध्ये कोणीही नाव घेत नाही, कुठेही त्याचा पुतळा नाही, कुठल्याही चौकाला नाव नाही आणि कोणताही जर्मन माणूस आज हिटलरची बाजू घेत नाही. हिटलरला ते आज हिटलर म्हणून किंवा खलनायक म्हणूनच पाहतात. आज सद्दाम हुसेनची सुद्धा तीच परिस्थिती आहे. खोटी झिंग, खोटी जातीची नशा, धर्माची नशा किंवा खोट्या राष्ट्रवादाची नशा ही अशा प्रकारे उतरते, परंतु तोपर्यंत तरुणांचं खूप मोठं नुकसान झालेलं असतं. एक पिढ्या दोन पिढ्या बर्बाद झालेल्या असतात आणि म्हणून हे वेळेत ओळखलं पाहिजे. जर तुमचं कार्य विधायक असेल तर समाज प्रसंगी आत्ता तुम्हाला विरोध करू शकतो, परंतु भविष्यात जसं जसं समाजाच्या लक्षात येतं की हे काम सकारात्मक आहे, विधायक आहे आणि दूरगामी समाजाच्या फायद्याचं आहे, तेव्हा हळूहळू समाज त्याच्या पाठीमागे येत असतो. ज्या व्यक्तीच्या किंवा ज्या गोष्टीच्या मागे समाज एकदम झटकन उभा राहतो, मित्रांनो समजायचं असं जर काही झालं की अचानक एखादी गोष्ट घडली आणि अचानक रातोरात जर एखादी व्यक्ती नेता झाली, रातोरात एखादा विषय जर हाताळला गेला आणि त्याचा वणवा पेटला, तर समजून जायचं की ही एक झिंग आहे, एक दिशाभूल आहे आणि एक प्रकारचं हे खोटं <clears throat> लेप लावलेलं, म्हणजे गोल्डन दिसणारं परंतु आतून कुजलेलं असं ते सफरचंद आहे. अशा प्रकारची स्थिती बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. अशावेळी आपली सदसद विवेकबुद्धी वापरणं हे तरुणांचं खूप मोठं काम आहे आणि म्हणून अशा खोटी झिंग उतरायला थोडासा वेळ लागतो, परंतु जेव्हा ती उतरते <clears throat> तेव्हा लोकांच्या लक्षात येतं की आपलं खूप नुकसान झालेलं आहे. मला वाटतं जेवढ्या लवकर झिंग उतरेल तेवढं कमी नुकसान होईल आणि जेवढी जास्त झिंग ती टिकेल तेवढं जास्त नुकसान तरुणांचं होत राहतं. आणि म्हणून कधी आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं हे एक सकारात्मक उदाहरण तुम्ही कधी विसरू नका आणि सद्दाम हुसेन आणि हिटलर ही दोन उदाहरणंसुद्धा तुम्हाला शिकण्यासारखी आहेत. तात्पुरतं खूप काही भलं होतं आहे, तात्पुरतं काहीतरी खूप मोठं होतं आहे असं आपल्याला दाखवलं जाऊ शकतं, परंतु दूरगामी मात्र त्याच्यातून खूप मोठे नुकसान होत असतात. आणि म्हणून आज सद्दाम हुसेनचा एकही पुतळा इराकमध्ये नाही.
आणि हिटलरचं जर्मनीमध्ये अगदी अवशेषसुद्धा शिल्लक ठेवलेलं नाही. हिटलरला फक्त म्युझियममध्ये ठेवलेलं आहे आणि जर्मनीमध्ये कुणीही हिटलरचं नाव घेत नाही. मित्रांनो, अख्खं जग, जवळपास अर्ध जग जिंकत जो आला होता त्या हिटलरची ही परिस्थिती आहे. कारण वस्तुस्थिती लोकांना नंतर कळाली. तसं वस्तुस्थिती कळाल्यानंतर लोकं त्याचा योग्य तो निर्णय घेत असतात, परंतु तो उशीर होत असतो. आणि तसं मराठी मुलांचं नुकसान होऊ नये या महाराष्ट्राचं नुकसान होऊ नये म्हणून मी सावध करतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा विचार बारा बलतर अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन शाश्वत विकास करणं हा होता. लोकांना खोटी आश्वासनं देणं, लोकांना काहीतरी स्वप्न, चुकीची स्वप्न दाखवणं आणि लोकांच्या भावनेचा वापर करून स्वतःचं काहीतरी उदोउदो करून घेणं असा अजिबात हेतू शिवाजी महाराजांचा नव्हता. आणि म्हणून प्रसंगी सर्व रयतेने त्यांना त्यावेळी समजू शकले नाहीत, पाठबळ देऊ शकले नाहीत. अन्यथा वयाच्या चव्वेचाळीसच्या वर्षी शिवाजी महाराज रायगडच्या तख्तावर राजाभिषेक झाल्यानंतर पुढच्या दोन चार वर्षामध्ये आग्र्याच्या तख्तावरती बसले असते. आपलं दुर्दैव आहे की आपण योग्य माणसांना समजून घेण्यामध्ये खूप उशीर करतो, कमी पडतो आणि त्याची किंमत आपल्याला मोजायला लागते. आणि दुसऱ्या बाजूला चुकीच्या लोकांना आपण पटकन पाठबळ देतो, चुकीच्या लोकांना आपण त्यांच्या पाठीशी फरफटत म्हणा किंवा कळपाची मानसिकता म्हणा किंवा गोबेल्सची नीती म्हणा किंवा मीडियाचा मारा म्हणा किंवा एक समाजाचं दबावतंत्र म्हणा की सगळे लोक एका बाजूला जात आहेत मग आपणही गेलं पाहिजे, आपण वेगळं राहिलं तर कसं होईल, इतरांपेक्षा वेगळं मत कसं मांडावं, अशा अनेक दबावाच्या गोष्टी तरुणांवरती मा समाजावरती येतात आणि त्याच्यातून मग लोकांची फरफटत फरफट होत जाते. आणि जिकडे सगळे लोक असतील ती गोष्ट बरोबर असू शकते याच्यावरती लोकांचा विश्वास बसायला लागतो आणि जिकडे मॅक्झिमम लोक आहेत तेच खरं असू शकतं असं लोकांना सुरुवातीला वाटतं, हळूहळू जास्त वाटायला लागतं आणि जसं जसं वास्तव लक्षात येतं तसं नुकसान ये तसं लक्षात येतं की ही गोष्ट चुकती या. आणि मग जेवढ्या लवकर हे कळेल तेवढं कमी नुकसान होत असतं आणि जेवढ्या जास्त उशिरा कळेल तेवढं ते जास्त नुकसान होत असतं. आणि म्हणून जर एखादा विचार मांडला गेला आणि त्या विचारापेक्षा वेगळा विचार मांडला की लगेच त्या माणसाला ट्रोल करायचं, त्याला शिव्या द्यायच्या, हे सगळं होत असेल तर लक्षात ठेवायचं ही झिंगच आहे. एखाद्याने वेगळा विचार मांडला तर तुम्हाला एक वेगळा पर्याय पण दिला, वेगळा एक मार्ग पण सुचवला आहे. कदाचित तो मार्ग उत्तम असू शकतो, चांगला असू शकतो. जे जे चांगलं ते ते जिथून मिळेल तिथून ते घ्यायला आपण शिकलं पाहिजे. आणि जर ही भावना समाजात असेल तरच समाज पुढे जात असतो. हे आपण नीट वास्तव लक्षात समजून घेतलं पाहिजे. एक व्यक्ती बोलती तेच खरं आणि एखादा समूह समूह बोलतोय तेच खरं, अशी जर भावना लोकांमध्ये असेल तर लवकरच मग त्यांचा इराक होत असतो. लवकरच त्यांचं जर्मनीच्या लोकांचं जसं नुकसान झालं तसं अफाट नुकसान होत असतं. ते होऊ नये असं वाटत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं विचाराला आपण पाठबळ दिलं पाहिजे. आणि जे लोक सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, दूरदृष्टी ज्यांच्याकडे आहे आणि जे समाजाला खऱ्या अर्थाने वास्तव दाखवू शकतात, दिशा दाखवू शकतात, अशा लोकांच्या सोबत जर लोक गेले तर त्यांचा फायदा होतो. झिंग चढवणारे, जातीवादाचं विष पेरणारे, जातीच्या हवा भरणारे, जातीची नशा चढ आफूचे गा गोळी देणारे असे लोक सुरुवातीला खूप चांगले वाटतात आणि खूप राष्ट्रवादाची भावना किंवा आपण जातीचं काही समाजाचं काहीतरी मसिया आहोत, उद्धारक आहोत, अशा प्रकारची भावना प्रत्येक अल्पवयीन तरुणाला वाटणं हे स्वाभाविक असतं आहे. परंतु ज्यावेळी हे वास्तव समोर येईल त्यावेळी मात्र ह्या अल्पवयीन तरुणांचं किंवा ह्या अल्पशिक्षित तरुणांचं भविष्याची राख रांगोळी माती झालेली असेल आणि त्यांच्या ताटामध्ये अन्न नव्हे तर माती आलेली असेल आणि त्यांच्या तोंडामध्ये अन्नाचा घास नसून त्यांच्याकडे बेरोजगारीचा घास तयार होईल आणि त्यांच्याकडे दारिद्र्याचा घास तयार होईल. हे सगळं वास्तव आपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि काळाची दिशा ओळखून योग्य लोकांच्या सोबत योग्य दिशेने योग्य वेळी गेलं पाहिजे.